फास्टैग लगवाया था, टोल देता था।
पंचवीस दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील फिर्यादीच्या दोन ट्रकमधील एकूण चार बॅटऱ्या अ, चोरीस गेलेल्या होत्या पेट्रोल पंपावर लावलेल्या असताना. सदर गुन्ह्याचा तपास अ, आणि अशाच प्रकारचे इतर गुन्हे घडलेले असल्यामुळं वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा तपास आमचे अ, पोलीस निरीक्षक रणावरे युनिट तीन यांना दिला होता. यांनी सतत परिश्रम घेऊन आणि त्या ठिकाणचे सी सी टी व्ही footage, त्याचप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदार या सर्वांच्या मदतीने आरोपी किरण गिराणे याचं एक नाव निष्पन्न केलं. तो राहणारा विक्रमगड पालघरचा आहे. ह्या आरोपीकडून यापूर्वी त्यांनी तीन गुन्हे केलेले आहेत आणि ह्या आरोपीकडून ह्या गुन्ह्यातील चार बॅटऱ्या ज्या अडतीस हजार रुपये किमतीच्या होत्या त्या जप्त केल्या. त्याचप्रमाणे मांडवी पोलीस स्टेशनचे पाच गुन्हे, पेल्हार पोलीस स्टेशनचे तीन गुन्हे आणि विरार पोलीस स्टेशनचा एक गुन्हा असे एकूण दहा गुन्हे या आरोपीकडून ओपन झालेले आहेत आणि याच्याकडून आठ लाख चव्वेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ह्या सर्व वाप योग्य वापरातल्या बॅटऱ्याच होत्या. त्याचप्रमाणे ह्या आरोपीचा आज दिनांक एकवीस पा एकवीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत पी सी आर आहे आणि या आरोपीकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आमचे लोक परिश्रम घेत आहेत, तपास करत आहेत आणि अजून फिर्यादी शोधून त्याचा काही गुन्हे उघडकीस येऊ शकतात का याचा सुद्धा शोध घेत आहेत.